सर्वांना माझा नमस्कार. अ, मी माझ्या जर्नीबद्दल थोडं सांगू इच्छिते. अ, माझं शिक्षण अमरावतीमधूनच झालं आहे आणि माझं इंजिनिअरिंग गव्हर्मेंट इंजिनिअरिंगमधून झालं आहे, B Tech in electrical engineering. त्याच्यानंतर मी तीन वर्ष जवळपास विप्रोमध्ये जॉब केला आणि त्याच्यानंतर मग मी यू पी एस सी द्यायला सुरुवात केली. अ, माझे पप्पा जे आहेत ते पेंटिंगचं काम करतात आणि मम्मी टेलर काम करून मला त्यांनी शिकवलं आहे. धन्यवाद. अ, हे सांगण्याचं तात्पर्य असं होतं की इथे उपस्थित आहे त्या सगळ्या महिला आहे, त्या बचत गट चालवतात, म्हणजे महिला सशक्तीकरणाचे तुम्ही जिवंत उदाहरण आहे. तर मला अ, या मंचाचा सहारा घेऊन मला हे म्हणायचं आहे की तुम्ही प्लीज तुमच्या मुलींना शिकवा. मुली उच्च शिक्षित झाल्या, त्यांनी जवळ जॉब केला आणि त्यांनी फायनान्शियली इंडिपेंडंट बनणं म्हणजे आर्थिकरित्या स्वावलंबी बनणं हे खूप आवश्यक आहे. जसा हा प्रोग्राम आहे सरस, जिथे महिलांना आपण त्यांचं अ, स्वावलंबी बनवून, त्यांना इंडिपेंडंट बनवून आपण राज्यस्तरावर पोहोचण्याचा आपण जे अ, प्रयोग.